नमस्कार. सध्या देशामध्ये अनेक कॉन्ट्रोवर्शियल मुद्दे चालू आहे. ते संविधानाच्या बाबत, संविधानाच्या विरोधात कोणी काही बोलून जाते, कोणी सुप्रीम कोर्टाच्या विरोधात बोलते. असाच एक मुद्दा सध्या जगदीप धनखड, जे भारताचे उपराष्ट्रपती आहे, त्यांना सुप्रीम कोर्टावर टिप्पणी केली का सुप्रीम कोर्ट वारंवार संसदीय प्रणालीमध्ये हस्तक्षेप करत आहे आणि आमच्या अधिकारावर गदा आणत आहे. आता त्याला असं म्हणायचं आहे, कारण त्यानं असं म्हटलं का भारताच्या सुप्रीम कोर्टाले ते अधिकार नाही आहे का त्यानं राष्ट्रपतीला आदेश द्यावा. पण भारताची उपराष्ट्रपतीनं असं म्हणणं हे मला तरी वाटतं चुकीचं आहे. कारण जर भारताचं संविधान असं म्हणते का देशाच्या एखाद्या संवैधानिक पदावरील असणारा माणूस जर तो संविधानानुसार वागत नसेल तर सुप्रीम कोर्ट त्याला शहाणपण सांगू शकते किंवा दोन शहाणपणाच्या गोष्टी सांगू शकते. आता असं काऊन झालं, त्याच्या मागची हिस्ट्री अशी आहे का स्टॅलिन नावाचे, ठीक आहे, मुख्यमंत्री आहे तामिळनाडूचे आणि त्या तामिळनाडूच्या अनेक विधेयक जे तामिळनाडूच्या विधानसभेत मंजूर झाले ते तिथल्या राज्यपालानं राष्ट्रपतीच्या सहीसाठी राखून ठेवले आणि राष्ट्रपतीनं त्याच्यावर सह्या केल्या नाही, म्हणून राज्याचे जे अधिकार भारतीय संविधानाच्या भाग 6 मध्ये दिलेले आहे का स्वतः राज्य शासन चालवण्यासाठी राज्याच्या विधानसभेला एक सेपरेट पॉवर दिली आहे, जसं केंद्राला दिली आहे राज्यघटनेच्या भाग 5 मध्ये. तर वारंवार तुम्ही जर राज्याले विधानसभा असून, मुख्यमंत्री मंत्रिमंडळ असून त्याचे विधेयक काही कारणास्तव त्याच्यासोबत तुमचं पटत नाही म्हणून तुम्ही राखून ठेवत आहे आणि ते तुम्ही त्याला काम करू देत नाही ते विधेयक राखून ठेवून, तर म्हणून मग सुप्रीम कोर्टात स्टॅलिन गेला आणि स्टॅलिननं मुद्दा मांडला का या संविधानात आम्हाला एक वेगळी स्वायत्त संस्था आणि वेगळं, ठीक आहे, राज्याला वेगळे अधिकार दिले आहे, ते अधिकार आमचे आहे आणि ते आम्हाला भेटायला पाहिजे. म्हणून त्यानं मुद्दा मांडला का राष्ट्रपतीकडे आमचे अनेक मुद्दे रोखून धरलेले आहे, अनेक विधेयक रोखून धरले आहे, त्याच्यावर राष्ट्रपतीने सही करा. तर त्याच्यात सुप्रीम कोर्टानं राष्ट्रपतीला सांगितलं का हे स्टॅलिनचे जे मुद्दे आहे हे लगेच तुम्ही लवकरात लवकर राष्ट्रपतीने याच्यावर निर्णय घेऊन निकालात लावावे. आता संवैधानिक पदावर राष्ट्रपती आहे, राष्ट्रपतीले आदेश देता येते का नाही देता येते हे संविधानच सांगते, कारण भारताच्या संसदेचं इनडायरेक्टली कंट्रोल हे सुप्रीम कोर्टावर आहे. सुप्रीम कोर्ट संसदेनं घेतलेला कोणताही निर्णय, राज्य विधिमंडळानं घेतलेला कोणताही निर्णय किंवा तो संवैधानिक मूल्याच्या बाहेर असेल किंवा संविधानाच्या बाहेर असेल तर तेव्हा हस्तक्षेप सुप्रीम कोर्ट करते. हे साधं लॉजिक आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये सध्या जे धनंजय, ठीक आहे, आपले उपराष्ट्रपती आहे धनखड साहेब यांनी जे स्टेटमेंट केलं हे मला तरी वाटते चुकीचं आहे. कारण असं करत असताना आणि पुन्हा त्यांनी म्हटलं का हे तीनच न्यायाधीशाच्या खंडपीठाने दिलं, याच्यासाठी सात जणांची कॉन्स्टिट्युशनल बॉडी पाहिजे. तर शेवटी ते सुप्रीम कोर्टाचं आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय कायद्याप्रमाणे असतो, तर कायद्याप्रमाणे असतोच ना. जर राष्ट्रपती पदावरील माणूस जर, ठीक आहे, मुद्दामून पंतप्रधान मंत्रिमंडळ सांगते म्हणून त्याच्या म्हणण्यानुसार ऐकत असन आणि त्या एखाद्या विधेयकावर एखाद्या राज्याचे अधिकार डावलून टाकत असन, त्याचं विधेयक मंजूर करत नसन, तर हे मात्र कुठंतरी संवैधानिक मूल्याच्या बाहेर आहे. मला तरी वाटते का या देशाच्या संविधानानं राज्य सरकारले आणि राज्याच्या विधिमंडळाले सेपरेट पॉवर दिले आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये भाग 6 मध्ये, आणि ते अधिकार त्यांनी वापरून द्यायला पाहिजे. कारण राज्यपाल जो आहे, राज्यपालानं मुद्दामून, आणि राज्यपाल हा राष्ट्रपतीच्या इच्छेप्रमाणे पदावर असतो, त्याची नियुक्ती राष्ट्रपती करते, पण राष्ट्रपती स्वतःच्या मनात नाही करत, डायरेक्ट पंतप्रधान मंत्रिमंडळाचा माणूस म्हणजे राज्यपाल. आणि राज्यपाल मुद्दामून अशा राज्यासोबत जिथं बीजेपीचं सरकार नाही, मुद्दामून अशी वागते. आणि हे मुद्दामून अशी वागल्यामुळे राज्य सरकारचे अनेक कामं पडून राहते. जसं दिल्लीत तुम्ही पाहिलं का केजरीवाल सरकार चांगलं काम करत होतं, त्याला कामच करू दिलं नाही. तर असे कामं जर लटकून ठेवत असत आणि वरून सुप्रीम कोर्टाले दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगत असत, तर हे देशासाठी घातक आहे. याचा अर्थ असा आहे का संविधानात जे दिलं आहे त्याच्याप्रमाणे वागायचं नाही, त्याचं वारंवार उल्लंघन करायचं. उल्लंघन केल्यावर सुप्रीम कोर्टाने झापलं तर सुप्रीम कोर्टालेच एखाद्या संवैधानिक पदावर असणाऱ्या माणसानं ज्ञान पाजायचं. हे माया मतानं तरी चुकीचं वाटते. तुम्हाला याच्यात काय वाटते? तुम्ही तुमचं मत खालतं कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.